मित्रांनो, समोर ज्या म्हशी आपण बघत आहात त्या दोन्ही म्हशी एका शेतकऱ्याने विकत घेतलेल्या आहेत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या ह्या म्हशी आहेत. करण लोंढे शेवगळकर यांच्या ह्या म्हशी आहेत. बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर आपण याची काय किंमत त्यांना विचारणार आहोत, काय काय भावाने ह्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. बघू शकता, दोन्ही जाफर जातीच्या म्हशी आहेत. कोणी घेतल्या?
सांगा, नाव सांगा.
कोणी आपण घेतल्या का?
हा.
काय नाव आपलं?
अनिल काळे.
अनिल काळे.
हा.
बरं बरं. आता दोन्ही म्हशी कशा आहेत सध्या?
दोन्ही म्हशी आता दोन्ही यायला झालेल्या म्हशी आहेत.
किती दिवस?
मांडीवर आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हा, किती दिवस घेतील आता या?
त्या आठ आठ दिवसात म्हशी खाली होतील.
दोन्ही पण?
दोन्ही पण.
बरं बरं. कसे घेतले आता या?
त्या म्हशी घेतल्या अडीच लाख रुपयाच्या दोन.
दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
दोन लाख पन्नास हजार.
ठीक आहे. व्यापाऱ्यांनी किती सांगितलं सुरुवातीला?
सुरुवातीला व्यापारी साडेतीन लाख रुपये सांगितले.
साडेतीन. आपण?
हा. मी दोन वीसच्या मागितल्या त्या पहिल्या.
आपण कशी मग? आणि अडीच लाखाचा व्यवहार झाला.
अडीचला याचा व्यवहार झाला. म्हशी दोन्ही पण चांगल्या आहेत, क्वालिटी चांगली आहे.
ठीक. हां हां. बरं, दुधाला कशाला दिला आता अंदाज?
दुधाला दूध दूध दिले पाहिजे म्हशीने. एकीने सोळा लिटर दूध दिलं पाहिजे, एकीने बारा लिटर दूध दिलं पाहिजे.
ह्या हिशोबाने तुम्ही घेतलेले आहेत.
या हिशोबाने आपण अंदाज लावून म्हशी घेतल्या आहे.
हां, बरं बरं बरं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अडीच लाख रुपयाला ह्या म्हशी घेतलेल्या आहेत. एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. शेवगळचे बाप्पा म्हणून आहेत करण लोंढे यांच्या ह्या म्हशी आहेत. बघू शकता म्हशीची क्वालिटी. बरं, अजून किती म्हशी आहेत आपल्याकडे घरी?
म्हशी सतरा सतरा म्हशी आहेत घरी.
दुधाचा व्यवसाय का आपला?
सगळा दुधाचा व्यवसाय.
बरं बरं बरं.
पुण्यामध्ये.
भाव कसा आहे? पुणे पुणे कोण आले का आपण?
हा, पुण्यावरून आलो.
प्रॉपर लोकेशन आपलं कोणतं आहे?
आपलं लोकेशन चांदणी चौकात आहे आपला गोठा.
पुण्यामध्ये डायरेक्ट?
पुण्यामध्ये डायरेक्ट.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, जालन्यामध्ये कसं लोकेशन आता आहे?
जालन्यामध्ये.
हा, इथून के खरेदी केल्या म्हशी?
हा, मला वा आपण दोनदा तीनदा येऊन गेलो बाजारला, जरा चांगल्या म्हशी वाटल्या, म्हणलं इथल्या दोन चार टाकून बघू.
हां, बरोबर आहे.
अलग लक्ष म्हणजे अंदाज येतो दुधाचा काय आहे कसं नाही ते.
बरं बरं. पुण्यामध्ये कसं आहे सध्या भाव?
पुण्यामध्ये शंभर रुपये लिटर दूध आहे आता सध्या.
निरसं दूध शंभर रुपये लिटर.
पाणी टाकून आहे सत्तर ऐंशी.
हां, बरोबर आहे. जसा अंदाज असा.
आपण आपण निरसं दूध विकतो.
आपण क्वालिटीच विकतात नाही का?
हा, आपलं डेअरी पण आहे पुण्यामध्ये.
डेअरी पण. काय नाव आहे डेअरीचं?
श्रीगणेश डेअरी.
ठीक आहे. मित्रांनो, बघू शकता, पुण्याहून आलेले आहेत. यांनी ह्या म्हशी खरेदी केल्या आहेत जालना या म्हैस बाजारामध्ये दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
आणि गोट्याचं सगळं नियोजन आमचा भाऊ गणेश काळे बघतो.
म्हणजे आता सतरा म्हणजे वीस म्हशी असतात तुमच्याकडं?
हा, वीस म्हशी, वीस म्हशी, पाच सहा गाया.
पाच सहा गाय असतात.
हा.
दूध किती जातं बरं टोटल?
दूध रोजचं दोनशे लिटर दूध निघतं आमचं.
दोनशे लिटर.
सगळं टोटल हो.
आणि डेअरीवरून विक्री होते त्याची?
डेअरीहून त्याची विक्री, त्याचे त्याचे काय बाकीचे व- उपपदार्थ पण बनवले जातात.
बरं बरं.
पेढे, बर्फी, लस्सी आमची फेमस.
म्हणजे तुम्ही ब- बनवतात?
हा.
बरं. घरचं दूध असल्यामुळं सगळं क्वालिटी होत असेल ना एकदम?
हा, सगळं दूध. आमचा भाचा प्रवीण वाकुडे, गणेश काळे, हे सगळं ते नियोजन बघतात.
हां हां. हां हां. बरं बरं. बरं बरं बरं.
हा.
आपलं आज व्हिडिओ घ्यायचं कारण हेच आहे की का डायरेक्ट पुण्याहून येऊन आप पुण्याहून येऊन आपण या म्हशी खरेदी केल्या आहेत नाही का?
बरोबर बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, अडीच लाख रुपयाला घेतलेल्या ह्या म्हशी आहेत. पुणेकरांनी घेतलेल्या म्हशी आहेत विशेष म्हणजे. ठीक आहे, ठीक आहे. घ्या समोर घ्या तर. तर मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे बाजारभाव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. हाच उद्देश आपल्या चॅनलचा आहे. ठीक आहे, ठीक आहे.
करण भाई, किती आणले होते आज?
पाच मिनिट थांबा, आपण गाडी
आज चार म्हशी आणल्या त्या.
चार आणल्या होत्या का? बरं बरं. ह्या पु- पुणेवाल्याला दिल्या?
त्या दोन पुण्यावाल्या.
ठीक आहे. घरी किती का अजून?
घरी वीस म्हशी आहेत.
किती लिटरवाले आहेत?
घरी तुम्हाला पाहिजे तशी म्हशी दहापासून अठरा लिटर पर्यंत.
हां हां म्हशीची क्वालिटी बघून समजा नाही का?
क्वालिटी बघून.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याहत्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ.
त्रि हां मित्रांनो, आपलं लोकेशन?
गाव शेवगल, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
मित्रांनो, ज्यांना हे लोकेशन जवळ पडत असेल यांच्याशी संपर्क साधून ते म्हशी खरेदी करू शकता. लहान मापाच्या पासून तर मोठ्या मापापर्यंत यांच्या सगळ्या प्रकारच्या म्हशी यांच्याकडे असतात ते. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.